साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, रवींद्र गावडे बोलतोय सर, अहमदनगर.
हो नमस्कार, बोला.
अ, आज असं समजतंय की अ, टप्पावाढीचा विषय मंजूर होणार आहे.
हे आम्हाला सकाळपासूनच माहीत होतं.
बर.
म्हणजे तुमचे खंडेराव जगदाळे जे आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांची एक वाजताच भेट घेतली होती.
बर. बर.
आणि मुख्यमंत्री आणि मी काल घेतली होती.
हां हां.
तर काल मला ते म्हणे मी करतो, काळजी काळजी करू नका.
बर. हां हां.
त्यानंतर आज जगदाळे साहेब त्यांना म्हणे, साहेब तुमची कोल्हापूरहून हत्तीहून मिरवणूक काढायची आहे मला आज काही आज का, तर त्यांनी सांगितलं की हो आजच्याच बैठकीत मी विषय घेऊन करतो.
हां हां. हां हां हां.
आणि आजच्या कॅबिनेटमध्ये नऊशे सत्तर कोटी रुपयांची तरतूद त्यांनी केली.
अरे वा, चांगली गोष्ट झाली.
ठीक आहे ना.
मग सर मग ग्रँट लगेच सुटणार ना?
आणि आम्ही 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 सगळे इथेच आहे ना, म्हणजे रहाटे काका, जगदाळे सर, मी आणि सगळे आमदार महोदय.
कसं काय? हां हां.
पण श्रेय सगळं जे आहे ते आझाद मैदानातील शिक्षकांनाच जातं.
नाही, आपलंही योगदान आहे साहेब.
नाही नाही, आमचं काही नाही, आम्ही आमचं कर्तव्य केलं, त्यांनाच श्रेय जातं.
हा, शिक्षक तर एकजूट झालीच होती, प्रश्नच नाही, पण आपण सगळ्यांनी सहकार्य केलं.
हम्म? हम्म. आणि जगदाळ्यांनी माझं ऐकलं मुख्य म्हणजे. मी त्यांना म्हटलं की बाबा तुम्ही सगळे दोन्ही आंदोलन एकत्र करा, असे दोन करू नका.
बरोबर.
त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून दोन्ही आंदोलन एकत्र केलीत आणि विराट जनसमुदाय आला, त्याच्यामुळे हे यश आहे.
हो. बरो बरोबर साहेब. आता हे ग्रँट कधीपासून सुटणार साहेब?
चला ठीक आहे. हा
ग्रँट कधीपासून सुटणार, म्हणजे देणार कधीपासून किंवा लगेच लागू करणार का कसं?
नाही नाही हो, आता तरतूद झाली.
बरोबर.
पैसे लागतात तेवढे पैसे सोड, पण ते आता सोडून उपयोग नाही, कारण आता जुलैची बिलं गेली.
हां. बरोबर बरोबर.
त्यामुळे हे अरियर्स कधीपासून मिळणार, काय मिळणार, हे सगळं गुल गुलदस्त्यात आहे.
हां. हां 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 हां.
परंतु ऑगस्ट पेड इन सप्टेंबर आपलं वाढीव टप्प्याचं बिल जाईल.
चालेल, म्हणजे आपण जसं आठ दिवसापूर्वी क्लिप दिली होती त्यानुसारच घडतंय सगळं.
हो, मी सांगितलं त्यानुसारच ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचं बिल जाईल.
हां हां हां.
ठीक आहे.
धन्यवाद.